गरम गरम लुसलुशीत व्हेज मोमोज, त्याच्यासोबत जर तिखट चटणी असेल ना तर किती भारी ना. अगदी नेहमी नाही आपण मोमोज बनवत, कधीतरी खायला मजा येते. आणि मैद्याच्या पिठाचे न बनवता गव्हाच्या पिठाचे छान होतात. मैद्याच्या पिठाचेही तुम्ही बनवू शकतात मोमोज. व्हेज मोमोज स्टफिंगसाठी भाज्या कट तरी करून घ्यायच्यात, नाही तर किसून तरी घ्यायच्यात. किसून घेतल्याने एकसारख्या कट होतात म्हणून मी किसून घेतलेत आणि बाकीचे कट करूनही घेतलेत. कोबी जेवढी तुम्हाला बारीक पातळ कट करता येईल तेवढी बारीक पातळ कट करून घ्यायचे. जाड जाड जर कोबी जर कट करून घेतली ना तर खायला एवढी खास नाही लागत मोमोजमध्ये, म्हणून जेवढी पातळ कोबी कट करता येईल तेवढी पातळ कोबी कट करून घ्यायची. आणि बाकीच्या भाज्याही यामध्ये मिक्स कराल त्याही पातळ बारीक कट करूनच घ्यायच्या, स्टफिंगसाठी छान चवीला लागतात. एक बारीक चॉप केलेला कांदा आणि स्प्रिंग अनियन बारीक चॉप करून व्हेज मोमोजमध्ये शिमला मिरची नाही तर फरसबीही मिक्स करू शकता, पण तुमच्याकडे जर कोणती भाजी अवेलेबल असेल तीही मिक्स करू शकता यामध्ये ॲड करायची असेल तर. मी जास्त काही मोमोजमध्ये मिक्स नाही करून घेतले, माझ्याकडे जी अवेलेबल भाजी आहे तीच मी मिक्स करून घेतले. तिखट मिरची आवडीनुसार आणि चवीपुरता मीठ मिक्स करून बारीक चॉप केलेला कांदाही थोडा मिक्स करून भाजीला मीठ लावून साईडला ठेवायचं आहे पाणी सुटण्यासाठी व्हेजमधला. भाजीला पाणी सुटतपर्यंत गव्हाच्या पिठाचा डो मळून घ्यायचा आहे. एक कप गव्हाचा पीठ, चवीनुसार मीठ, एक चमचा तेल आणि थोडा पाणी मिक्स करून डो मळून घ्यायचा आहे. व्हेज मोमोज बनवताना भाज्यांमधला पाणी का काढून घ्यायचं असेल, मोमोज स्टफिंग करताना त्यामध्ये पाणी राहायला नको म्हणून, मॉइश्चरपणा नसायला पाहिजे म्हणून मोमोजमधला पाणी काढला जातोय. जेवढं पाणी स्क्वीज करून काढता येईल तेवढं स्क्वीज करून पाणी काढून घ्यायचं आहे. तेल, लसूण, बारीक चॉप केलेला कांदा, तेलही मी जास्त मिक्स करून घेतलेलं नाही आहे, एक चमचाच मिक्स करून घेतला आहे. सोया सॉस एक चमचा, सोया सॉस मिक्स केल्याने टेस्ट छान येते. आणि चिली सॉस थोडा एक चमचा, व्हिनेगर अर्धा चमचा, व्हिनेगर मी जास्त मिक्स नाही करून घेत. स्क्वीज केलेली व्हेज मिक्स करून तेलावर चांगली परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून स्लो गॅसवरच परतून घ्यायची आणि नॉर्मली शिजवून घ्यायची आहे, पन्नास टक्के, जास्तही शिजवून नाही घ्यायची. यामध्ये मी पनीरही मिक्स करून घेतलं आहे मॅश करून. व्हेज मोमोजमध्ये जर तुम्हाला जर पनीर जर आवडत नसेल तर नाही मिक्स केला तरी चालतोय, पण पनीरने ना मोमोज छान होतात. एकदा ट्राय नक्की करून बघा व्हेज पनीर मोमोज. गव्हाच्या पिठाचा आपण डो मळून घेतो ना, तो एकदम सख्तही मळून घ्यायचा नाही, एकदम पातळही मळून नाही घ्यायचा. छोटे छोटे पेढे बनवून तुम्ही पुऱ्याही बनवून घेऊ शकता. एक नाही तर मोठी पोळी लाटून नंतर साच्याने तुम्ही कटही करून घेऊ शकता. एक मोठी चपाती लाटून आणि जेवढे तुम्हाला छोटे मोठे मोमोज बनवायचे असेल त्याप्रमाणे छोटे मोठे तुम्ही पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत, पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. मी छोटे छोटेच मोमोज बनवून घेते आणि स्टफिंग भरताना एकदम फुल्ली भरून नाही घ्यायचं स्टफिंग. आवडेल त्या शेपमध्ये मोमोज जसे तुम्हाला बनवता येतील त्याप्रमाणे मोमोज स्टफिंग करून घ्यायचे आहेत. मोदक स्टाईलनेही तुम्ही मोमोज बनवू शकता. सिंपल पद्धतीमध्ये ज्या पद्धती तुम्हाला जमतील त्याप्रमाणे मोमोज बनवून घ्यायचे आहेत. मोमोज स्टफ करून फोल्ड करून साईडून कडा चिपकवून घ्यायचे आहेत, जेणेकरून मोमोची स्टफिंग बाहेर न येण्यासाठी.
साईडून कडा चिपकवून घ्यायच्यात आणि याप्रमाणे मोमोज तयार करून घ्यायच्यात आणि साध्या आणि सोप्या पद्धतीत मोमोज तयार होतात. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये आणि सोपी ज्या पद्धतीत वाटत असेल मोमोज बनवण्यासाठी त्या पद्धतीत तुम्ही मोमोज बनवून घेऊ शकता. मी मोदकमध्येही बनवून घेते मोमोज. कोणतीही रेसिपी बनवायला पहिल्यांदा आपल्याला हार्ड वाटते आणि नंतर बनवायला गेल्यानंतर एकदम साधी आणि सोप्या पद्धतीत अशी बनते आणि क्विकलीही बनते. त्रिकोण स्टाईलने मोमोज आणि हे पटकन मोमोज बनतात एकदम साधीने सोप्या पद्धतीत. कोणीही इझिली त्रिकोणी मोमोज बनवू शकते. एक नंबर आणि टेम्पटिंगही दिसतात. सर्व मोमोज याप्रमाणे बनवून घ्यायचे आहेत आणि तिथपर्यंत गॅसवर पाणी स्टीम करत ठेवायचं आहे मोमोज स्टीम करण्यासाठी. मोमोज बनवताना एक लक्षात कायमचं ठेवायचं आहे की मोमोजची सीट बनवताना पातळच सीट बनवून घ्यायची आहे, जास्त जाडी सीट बनवून घ्यायची नाही आहे. मोमोज स्टीम करून घ्यायचे आहेत, आठ ते दहा मिनटे स्टीम करून घ्यायचे आहेत, जास्त उशीरही स्टीम करून नाही घ्यायचे आहेत. जास्त उशीर जर मोमोज जर स्टीम करून घेतले ना तर चिंगमसारखे स्टिकी होतात. खाली उतरून मोमोज थंड करून आणि मग प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचे. गरमागरम व्हेज मोमोज प्लेटमध्ये सर्व करून टोमॅटो केचप, मेयोनीज आणि चटणीसोबत. I video आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायला विसरू नका.